हुआ, परंतु देश में कोई भी तरह का कानून या नियम नहीं बना था। तो अब संविधान निर्माण का कार्य डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी को दिया गया। 2 साल 11 महीने 18 दिन, 2 साल 11 महीने 18 दिन में संविधान का मसौदा तैयार किया गया। 26 जनवरी 1950 को पूरे देश में संविधान लागू कर दिया गया।
चांगलं आहे. नरेंद्र आहे का? कुठे गेला तू?
या देशासाठी आपले जीवन वाटते की ते देशासाठी लढले, ते अमृत झाले. ते सर्व घरदार त्यागीला सुखी संसार. या देशासाठी आपण काय काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. रक्ताची गरज.
डांगे आहे. आज 26 जानेवारी आहे. आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. या दिवसापासून आपला देश लोकशाही प्रधान देश बनला. भारताचे संविधान हे जगातील मोठे लिखित संविधान आहे. हा दिवस आपल्याला एकता आणि शांतता, बंधुभावाची आठवण करून देतो. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण आहे. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का अर्जुन पवार आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकते. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वातंत्र्याची ध्वजा फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा, पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा, पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा. आज 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन हे असे उत्सव आहेत की आपल्या राष्ट्रत्वाची, देशभक्ती, एकतेची भावना निर्माण करतात. त्या नेत्यांच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाविषयी आठवण करून देतात. त्या नेत्यांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना आपल्या प्राणाचे बलिदान, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
Parents and my dear friends, my name is Ajanta Vinod Kamble. At first, I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January. We are celebrating 70th Republic Day.
hello. टाकली टाकली.
Republic Day is the national festival of India.
बरं बरं.
Thank you. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज आपला भारत देश प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामी राजवटीतून स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाल्यावर देशाचा कारभार चालवण्याचे कोणतेही कायदे नव्हते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली.
अंधारात दिसतो चांगलं सावलीला.
या समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारताला मजबूत संविधान दिले. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आपण आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्या भारतातील शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझा नमस्कार. माझे नाव रेहान अब्दुल्ला शेख आहे.
आज आपण 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. प्रजासत्ताक दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
आज संध्याकाळी या गटामध्ये स्वातंत्र्य साजरा करीत आहोत. हा दिवस आपल्याला शूरवीरांची आठवण करून देतो. मला भारत देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. इतकं बोलून मी माझं भाषण संपवते.
चल लवकर, कुठं नादी लागतो यांच्या. चल की मग, व्हिडिओ व्हायरल करावं म्हणून थांबलो होतो. चल लवकर, नाहीतर खरकट भांड चाटायची वेळ यायची आपल्यावर.
अरे मला दवाखान्यात तरी पोच करा. आता मलाच फोन करावा लागेल. माझा मोबाईल कुठं आहे? 108. हा, या लवकर, तरी पोच करा. आणि तुम्हाला फुगा आठवायला लागलाय होय? अयो, आता आणि कुणाचा फोन आलाय? बोला काकू. काय, तुमच्या माडीवर आमचं कुत्र गेलंय? बर बर, थोड्या कामात आहे, आल्यावर बांधून टाकतो त्याला.
थोडा कामात आहे? अरे जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि म्हणतोय थोडा कामात आहे. तुझं कुत्र वर गेलंय, आता आम्हाला बी वर लावतो की काय? न्या लवकर दवाखान्यात. ए, पण माझा मोबाईल कुठं आहे?
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल दंगल रे दंगल दंगल. सूरज तेरा चढ़ता ढलता, गर्दिश में करते हैं तारे दंगल दंगल रे दंगल दंगल.
झुके तेरे आगे सर, तेरी गोद मेरा घर है तुझ.
वितरण करायचं आहे. त्यानंतर सोहम अनिल खंडागळे. त्यानंतर ठीक आहे. निबंध स्पर्धा प्राथमिक गट शुभांगी मते, शुभांगी अनंत मते. निबंध स्पर्धा मोठा गट शिवानी सिकंदर कांबळे. त्यानंतर भाषण स्पर्धा लहान गट आलिया शबीर शेख, मोठा गट प्रेरणा प्रशांत, सॉरी प्रेरणाचं झालं आहे. लहान गटामध्ये, मोठ्या गटामध्ये दोनच विद्यार्थिनी होत्या. चित्रकला स्पर्धेमध्ये स्वप्नाली भुजंग कांबळे तिसरा क्रमांक आहे. त्यानंतर भक्ती प्रमोद बाराते, पेन बक्षीस द्यायचं आहे, पेन, एक पेन. त्यानंतर पुढची स्पर्धा आहे संगीत खुर्ची. यामध्ये अपेक्षा अशोक भातलवंडे लहान गटामधून. संगीत खुर्चीमध्ये मोठ्या गटात श्रुती रमेश भातलवंडे. त्यानंतर कांदा वेचणी स्पर्धा, यामध्ये प्रथम क्रमांक सॉरी तृतीय क्रमांक आहे प्राथमिक गटातील सिद्धी समाधान मते. मोठ्या गटामध्ये आहे कांदा वेचणी स्पर्धेमध्ये सई तात्यासाहेब बाराते. समोर यायचं आहे. लिंबू चमचा स्पर्धा पुढची, त्यामध्ये लहान गटात तिसरा क्रमांक शुभागी अनंत मते. पेन बक्षीस द्यायचे त्यांना एक एक द्यायचे त्यांना. सर पेन ठेवा तिथे. चला पेन बक्षीस द्या त्यांना. त्यानंतर जे अवेलेबल बक्षीस आहे, अच्छा ठीक आहे. निबंध स्पर्धा प्राथमिक गट शुभांगी मते, शुभांगी अनंत मते. निबंध स्पर्धा मोठा गट शिवानी सिकंदर कांबळे. त्यानंतर भाषण स्पर्धा लहान गट आलिया शबीर शेख, मोठा गट प्रेरणा प्रशांत, सॉरी प्रेरणाचं झालं आहे. लहान गटामध्ये, मोठ्या गटामध्ये दोनच विद्यार्थिनी होत्या. चित्रकला स्पर्धेमध्ये स्वप्नाली भुजंग कांबळे तिसरा क्रमांक आहे. त्यानंतर भक्ती प्रमोद बाराते, पेन बक्षीस द्यायचं आहे, पेन, एक पेन. त्यानंतर पुढची स्पर्धा आहे संगीत खुर्ची. यामध्ये अपेक्षा अशोक भातलवंडे लहान गटामधून. संगीत खुर्चीमध्ये मोठ्या गटात श्रुती रमेश भातलवंडे. त्यानंतर कांदा वेचणी स्पर्धा, यामध्ये प्रथम क्रमांक तृतीय क्रमांक आहे प्राथमिक गटातील सिद्धी समाधान मते. मोठ्या गटामध्ये आहे कांदा वेचणी स्पर्धेमध्ये सई तात्यासाहेब बाराते. समोर यायचं आहे. लिंबू चमचा स्पर्धा पुढची, त्यामध्ये लहान गटात तिसरा क्रमांक शुभागी अनंत मते. पेन बक्षीस द्यायचे त्यांना एक एक. शुभदा कृष्णात धपाधुळे. हां, आता द्वितीय क्रमांकाचे बक्षीस घेतोय, जे अवेलेबल आहे ते. हे पेन घ्या तिकडं, हे पेन बक्षीस द्या सर त्यांना. केली होती त्या स्पर्धेमध्ये, नाट्यीकरण स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनीने क्रमांक मिळवला होता. त्या 7 विद्यार्थिनी मला माहिती आहेत, मी लिहून ठेवले त्यांची नाव. 7 विद्यार्थिनींना 7 पेन द्या, छोटे पेन. हां, 7 पेन द्या, 7 पेन त्यांना द्या, बॉल पेन. 12 ते सहावीची. घ्या. आणखीन कोण राहिला असेल तर इकडे यायचं समोर.
चलो द्या पटपट. हां.
समोर जा.